विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या P H D entrance test दोन हजार चोवीस पंचवीस संदर्भातला. मित्रांनो, दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने Application फॉर्म भरण्यास सुरुवात केली होती. दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने Application फॉर्म आपण भरले होते. आठ तारखेला लिंक क्लोज झाली. विद्यार्थ्यांची मागणी होती की फारच कमी वेळ फॉर्म भरण्यासाठी मिळालेला आहे, त्याच्यामुळं फॉर्म भरण्याची डेट एक्सटेंड करावी. पुढे अकरा तारखेला म्हणजे अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लिंक सुरू झाली आणि दिनांक तेरा मार्च तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्यास सुरुवात झाली. पुन्हा डॉक्युमेंट सबमिशनची जी डेट होती ती होती सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. स्क्रुटिनी जी करायची होती ही स्क्रुटिनी तुम्हाला वीस तारखेपर्यंत करायची होती. म्हणजे डॉक्युमेंट सबमिशन जे होते ते तुम्हाला सतरा तारखेला पर्यंत करायचे होते आणि स्क्रुटिनी जी होणार होती ती वीस तारखेपर्यंत होणार होती. आता मित्रांनो, ज्या डेट्स त्यांनी दिल्या होत्या त्या डेट्सप्रमाणे सगळी जी काही कार्यवाही आहे ती पूर्ण झाली. दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी सर्क्युलर आले आणि त्या सर्क्युलरनुसार तुमचे Admit Card येऊन तुमचं टाईमटेबलसुद्धा शो झालं. त्याच्या आधी फॉर्मची जी स्क्रुटिनी झाली त्या स्क्रुटिनीमध्ये काही मेसेजेस जे आहेत ते विद्यार्थ्यांना शो व्हायला लागले, जसं की you are not eligible, you not submitted eligible eligibility certificate, name change certificate not submitted किंवा your application is under scrutiny. तर हे वेगवेगळे जे काही मेसेजेस आहेत ते विद्यार्थ्यांना दिसायला लागले. आता एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी जी नोटीस जे पब्लिक सर्क्युलर विद्यापीठाने टाकलं तर त्या सर्क्युलरनुसार बऱ्याच विद्यार्थ्यांचे Admit Card आले आणि बरेच असे विद्यार्थी आहेत की त्यांचे Admit Card आलेले नाही. मग अशा विद्यार्थ्यांपुढं प्रश्न निर्माण झाला की आपली परीक्षा होणार आहे की परीक्षा होणार नाही आहे, कारण सहा आणि सात तारखेचा शेड्यूल विद्यापीठाने दिलेला आहे. आता विद्यापीठाने जे कॉन्टॅक्ट नंबर वेबसाईटला दिलेले आहे त्याच्यावर बरेच विद्यार्थी हे फोन करण्याचा प्रयत्न करत आहे, पण कॉल रिसीव्ह केला जात नाही आहे. म्हणजे असंही एक एक्झाम्पल आहे की एका विद्यार्थ्याने चाळीस पन्नास वेळा फोन लावला तरीही विद्यापीठातील लोक जे आहेत ते फोन उचलत नाही. मग हा जो संभ्रम आहे हा कसा दूर होणार, परीक्षा द्यायची आहे की नाही द्यायची हे कसं करणार? फायनली आज दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी विद्यापीठाने पुन्हा एक परिपत्रक डिक्लेअर केलं आणि या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांना असे मेसेजेस आलेले आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांकडून डॉक्युमेंट सबमिट झालेले नाहीत विद्यापीठाला, तर अशा विद्यार्थ्यांना एक सु शेवटची संधी जी आहे ती आपण देत आहोत आणि दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत डॉक्युमेंट सबमिट करण्याची जी तारीख आहे ती वाढवली असून या मुदतीत जे विद्यार्थी त्यांचे डॉक्युमेंट सबमिट करतील विद्यापीठाला पी जी सेक्शनला, तर ह्या विद्यार्थ्यांना परीक्षा देता येणार आहे. मात्र परीक्षा देत असताना दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी ह्या विद्यार्थ्यांचं वेगळं Admit Card जनरेट होणार आहे आणि ह्या विद्यार्थ्यांची P H D entrance test दोन हजार पंचवीस जी आहे ही अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी कंडक्ट केली जाणार आहे. मात्र याच्या आधी ज्या विद्यार्थ्यांचे Admit Card आलेले आहेत, ज्या विद्यार्थ्यांचं टाईमटेबल आलेलं आहे, तर त्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिट कार्डवर जे काही वेळ, टाईम आणि ठिकाण दिलेलं आहे तर त्याच वेळेमध्ये त्याच ठिकाणी परीक्षा घेतली जाणार आहे. मात्र ज्या विद्यार्थ्यांचे Admit Card आलेले नाहीत त्या विद्यार्थ्यांनी दहा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत डॉक्युमेंट जे आहे सबमिट करायचे आहेत. पंधरा मार्चला Admit Card येईल आणि अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी तुमची परीक्षा होणार आहे. तर मित्रांनो, जो जी नोटीस याच्यामध्ये आलेली आहे, जो फरक या सर्क्युलरमध्ये त्यांनी दिलेला आहे की सहा आणि सात तारखेला कोणाची पेट एक्झाम होणार आहे आणि अठरा मार्चला कोणाची पेट एक्झाम होणार आहे ते तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्या. जर तुम्हाला तसे मेसेजेस शो करत असतील तर तुम्ही डॉक्युमेंट नव्याने वाटलं तर त्या ठिकाणी जमा करा आणि पंधरा तारखेला जे Admit Card येईल त्या पद्धतीने तुमची पेट परीक्षा घेतली जाणार आहे. तर मित्रांनो, शेवटची संधी विद्यापीठाने दिलेली आहे त्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांच्याकडून डॉक्युमेंट सबमिट करणं राहिलं होतं, तर त्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या पी एच डी सेक्शनला डॉक्युमेंट हे दहा मार्च दोन हजार पंचवीसच्या आत जमा करणे बंधनकारक आहे, अनिवार्य आहे. आज पाच मार्च आहे, पाच दिवस तुमच्या हातामध्ये आहे. समजा उद्या तुम्ही डॉक्युमेंट पाठवले तरी तुम्हाला तीन दिवस लागणार आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्ही डॉक्युमेंट जे आहे ते विद्यापीठाला सादर करा, म्हणजे तुमचं Admit Card येईल आणि तुमची परीक्षा सुरळीत पार पडेल. मित्रांनो, जी संधी विद्यापीठाने तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे त्या संधीचं तुम्ही सोनं करा आणि या संधीचा लाभ घेऊन पेट परीक्षा पास व्हा. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.